उपवास आपण सगळेच करतो, पण कधी मनाला विचारतो का, माझा उपवास खरंच देवापर्यंत पोचतोय का? या भावनिक आणि आध्यात्मिक कथेमध्ये एक माणूस उपवास करतो, श्रद्धा ठेवतो, पण तरीही त्याच्या आयुष्यात शांतता नसते. एका साधूच्या एका प्रश्नामुळे त्याचं संपूर्ण आयुष्य बदलतं. उपवास म्हणजे फक्त अन्न न खाणं नाही, तर राग, अहंकार, वाईट विचार यांचा त्याग करणं. ही कथा तुमच्या मनाला स्पर्श करेल आणि कदाचित तुमचा उपवास पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. गावाच्या कडेला एक लहानसं घर होतं. त्या घरात राहायचा रघुनाथ नावाचा माणूस. रघुनाथ फार धार्मिक होता. दर सोमवार, गुरुवार, एकादशी तो न चुकता उपवास करायचा. सकाळी उठून देवासमोर दिवा, अगरबत्ती, पण मनात मात्र सतत एकच विचार, मी एवढे उपवास करतोय तरी माझ्या आयुष्यात दुःख का कमी होत नाही? घरात दारिद्र्य, कामात अपयश, मनात चिडचिड, पण उपवास मात्र सुटत नव्हता. एकदा श्रावण महिन्यातला सोमवार आला. रघुनाथने पुन्हा कडक उपवास धरला, पण त्या दिवशी सकाळपासूनच त्याचा मूड बिघडलेला होता. बायकोने चुकून मिठाचा डबा सांडला. रघुनाथ ओरडला, अरे उपवासाच्या दिवशी तरी नीट वागता येत नाही का? मुलगा शाळेत जायला उशीर झाला, तुला काही कळत नाही का? असं म्हणत त्याला सुनावलं. देवपूजा झाली, पण मनात राग, चिडचिड, अहंकार भरलेला. संध्याकाळी गावात एक साधू आला. पांढरे कपडे, चेहऱ्यावर शांतता. साधू थेट रघुनाथच्या दारात उभा राहिला. बाळा, पाणी मिळेल का? रघुनाथ मनात म्हणाला, आज उपवास आहे, कोणाला काही देऊ नये. तरी थोडं पाणी त्याने दिलं. साधू पाणी पिऊन म्हणाला, तू उपवास केलायस ना आज? रघुनाथ अभिमानाने म्हणाला, हो महाराज, दर आठवड्याला करतो. साधू हसला आणि एक प्रश्न विचारला, उपवास शरीराचा की मनाचा? रघुनाथ गोंधळला, म्हणजे? साधू शांतपणे म्हणाला, आज तू अन्न नाही खाल्लंस, पण राग खाल्लास, अहंकार खाल्लास, दुसऱ्यांना दुखावलंस. देवाला उपाशी पोट नको असतं बाळा, देवाला हवं असतं शांत मन. उपवास म्हणजे फक्त भूक सहन करणं नाही. उपवास म्हणजे वाईट विचारांपासून उपवास, रागापासून उपवास, खोटेपणापासून उपवास. साधू पुढे म्हणाला, आज जर तू उपवासात एका भुकेलेला प्रेमानं अन्न दिलंस, एका रडणाऱ्याचं दुःख ऐकलंस आणि मन शांत ठेवलंस, तर समज देव तुझ्या अगदी जवळ उभा आहे. इतकं बोलून साधू निघून गेला. रघुनाथ जागेवरच बसून राहिला. पहिल्यांदाच त्याला जाणवलं, मी देवाला शोधत होतो, पण स्वतःचं मन विसरलो होतो.
त्या रात्री रघुनाथने उपवास सोडताना डोळे मिटले. देवाकडे काही मागितलं नाही, फक्त एवढंच म्हटलं, माझं मन शुद्ध ठेवायला शिकव. पुढच्या दिवसापासून रघुनाथ बदलला. उपवास तेवढाच राहिला, पण मन बदललं. तो आता शांत बोलू लागला, मदत करू लागला, चिडचिड कमी झाली आणि आश्चर्य म्हणजे त्याचं आयुष्य हळूहळू बदलू लागलं. रघुनाथला कळालं, देव उपवासाने नाही तर उपवासातून तयार होणाऱ्या शुद्ध मनाने पावतो. देवाला अन्न नको, देवाला हवं असतं रागमुक्त, अहंकारमुक्त मन. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.